मयुरी राजू लामखडे, इयत्ता 7वी, शाळेचे नाव श्री नाथाबाबा विद्यालय बोटा, किल्ल्याचे नाव जंजिरा किल्ला. हे किल्ल्याचे मुख्य मुख्य दरवाजा आहे. इथे बुरुज आहे. इथे बैलांचे सपार आहे. इथे शेततळ आहे आणि इथे कडेलोट केलेला आहे आणि कुस्तीचा आखाडा आहे त्या.
आखाडा.
आणि इथे महाराजांचे सिंहासन आहे आणि इथे भुयारी मार्ग आहे. शेततळ्यामध्ये होडी आहे आणि इकडे होड्या आहे.
ओके.
श्री नाथाबाबा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय बोटा या विद्यालयामध्ये शिकणारी आमची एक आदर्श गुणी अशी विद्यार्थिनी मयुरी राजू लामखडे आणि मीनाक्षी लहू लामखडे यांनी आज या केळेवाडी गावामध्ये अतिशय सुंदर असा हा जंजिरा किल्ला बनवलेला आहे. हा जंजिरा किल्ला दाखवताना या मुलींनी रांगोळीमध्ये सुंदर असा निळाशार समुद्र दाखवलेला आहे. जंजिरा किल्ल्याची भक्कम तटबंदी, तटबंदीच्या आत जाण्यासाठी मुख्य दरवाजा, आतमध्ये किल्ल्यामध्ये असणारे राणीचं तळं, शेततळं, भव्य अशा या माची दाखवलेल्या आहेत. दगड, विटा, माती आणि पुठ्ठा काम करून या मुलीनं अतिशय सुंदर रीतीनं हा जंजिरा साकारण्याचं काम केले. हा जंजिरा हा जो शब्द आहे जल आणि जिरा, जल म्हणजे पाणी, समुद्र, आणि जिरा म्हणजे असणारी टेकडी, आणि त्याच्यावर बांधलेला सिद्धी मसूदनं हा किल्ला बांधला. हा किल्ला आज आपण अरबी समुद्रामध्ये गेलो पश्चिम किनारपट्टीवरती की मुरुड हे जे गाव आहे, मुरुडच्या आतमध्ये असणारा हा किल्ला आहे. आणि हा किल्ला 22 एकर, 22 बुरुज आणि 22 भव्य तोफा असलेला हा किल्ला आहे. गनिमी काव्यानं आत्तापर्यंत ज्या ज्या लढाई झाल्या त्या त्या कुठल्याही शत्रूला या जंजिरा किल्ला घेता आला नाही, जिंकता आला नाही. आपले छत्रपती संभाजी महाराजांच्या सैन्यातले कोंडाजी बाबा गनिमी काव्यानं सिद्धी मसूदच्या आश्रयाला गेले असं दाखवलं का मी तुम्हाला फितूर झालेलो आहे. पण कोंडाजी बाबा, त्यांचं सैन्य हे सगळं त्या सिद्धी मसूदच्या एक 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 करत सगळी माहिती गोळा करत असताना कोंडाजी बाबा त्यांना काय सापडायचं होतं की हा जंजिरा किल्ला का जिंकला जात नाही, तर त्याचं वैशिष्ट्य की भव्य तटबंदी आणि आतमध्ये असणारा दारुगोळ्याचा साठा.
आणि मग या कोंडाजी बाबांना त्यांना काय करायचं होतं की ते दारू कोठार उडून द्यायचं होतं आणि समुद्रामध्ये उडी टाकून भुयारी मार्गाने निघून यायचं होतं. पण एक दाशीच्या फंदा फितुरीमुळं कोंडाजी बाबा त्यांचे सैनिक पकडले गेले, त्यांची हत्या झाली. पुन्हा उत्तरेकडून जेव्हा औरंगजेबाचं आगमन झालं मुघलांचं, तेव्हा छत्रपती संभाजीराजांनी शेजारी असणारा पद्मदुर्ग किल्ला, त्या पद्मदुर्ग किल्ल्यावरून या जंजिऱ्यावर तोफांचा भडीमार केला. बराचसा किल्ला जिंकत जिंकत आला, ताब्यात येईल असं वाटत आलं, पण त्याच वेळेला औरंगजेब स्वराज्यावर चालून आला आणि छत्रपती संभाजीराजांना एकाच वेळेला दोन दोन शत्रूवर लढता आलं नाही आणि म्हणून तो जंजिरा जिंकायचा राहिला. स्वातंत्र्य प्राप्ती झाली तरी सुद्धा जंजिरा हा स्वातंत्र्याच्या कारकिर्दीतही आपल्या ताब्यात नव्हता. पण आता राष्ट्रीय संपत्ती अंतर्गत, देशातली संपत्ती, राष्ट्राची संपत्ती अंतर्गत तो किल्ला स्वराज्यामध्ये आपल्या सामील झालेला आहे. आज त्या किल्ल्यावर शेजारी असणारा जो पद्मदुर्ग आहे तिथं सर्वात महाराष्ट्र राज्यातला उंच ध्वज, भगवा ध्वज फडकला जातो. मयूर राजू लामखडे, मीनाक्षी लामखडे, त्यांच्या असणारे लामखडे बाबा, त्यांच्या असणारे आई वडील यांनी किल्ला बनवल्याला जे मुलांना प्रोत्साहन दिलं त्या प्रोत्साहनाबद्दल मी मयुरीचं, मीनाक्षीचं टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करतो, त्यांच्या घरच्यांना धन्यवाद देतो. आता मयुरी
बंद कसं?
आता तुम्हाला.